Hi guys, welcome to my vlog. तर अ, खूप स्पेशली आजचा व्लॉग होणार आहे, कारण की अ, कालचा दिवस आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप खूप छान होता. माझं स्वप्न पूर्ण झालं, जे मला असं वाटलंही नव्हतं की ते माझं कधी होईल. म्हणजे माझ्या पण इन्स्टा I डीवर मला मिलियनमध्ये व्ह्यू येईल असं मला वाट कधीच वाटलं नव्हतं. आणि बबड्या माझ्या म्हणजे आमच्या घरात जे रॅबिट आहे त्याच्यामुळे हे अ, हे आज पॉसिबल झालं आहे. परवाच्या रात्री असंच आम्ही डेली वगैरे आमचं जेवण वगैरे झालेलं, बबड्याचं पण खाऊन वगैरे झालेलं आणि माझी बहीण झाडू मारत होती. आणि बबड्याची सवयच आहे की त्याला रात्री असं उचलून घेऊन असं त्याला फिरवायचे, की म्हणजे असं आम्ही घरात फिरवतो, बाहेर एक पंधरा वीस मिनटं फिरवतो. त्याचा टायमिंग झालेला आणि त्याला जायचंच होतं, उचलून घ्यायचं त्याच्या मागच लागलेला. म्हणजे पूर्ण तिने घरात झाडू मारला तरी पण बबड्या तिच्या मागे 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 करतच होता. माझी बहीण बाहेर जाताना तो पण पाय वर करून बोलतोय, मला पण यायचंय, मला पण यायचंय. आणि माझ्या बहिणीच्या हातात कचऱ्याचं ते हे होतं, सामान होतं आणि बबड्याला ग उचलून पण घ्यायचं होतं, मग तिला जमत नव्हतं आणि बबड्यात पाय वर करत होता. खूप क्यूट अशी मुमेंट होती ती. आणि त्या व्हिडिओला मी रात्री मी असा टेम्पररी व्हिडिओ असा नॉर्मली टाकलेला की बाबा आमचा बबड्या म्हणजे असं क्यूट मुमेंट करते म्हणून. लिटरली चोवीस तास कंप्लीट पण नव्हते झाले आणि माझ्या बबड्याच्या व्हिडिओला वन मिलियन व्ह्यू कंप्लीट गेलेले आहेत. मी खूप हॅपी झालेले की माझ्या इन्स्टा I डीवरती वन मिलियन व्ह्यू गेले आणि छान वाटलं. असं घरातले पण सगळे खुश झाले बबड्यामुळे. आणि त्याच्यानंतरला आम्ही नॉर्मल आमचा डेली डेलीचा दिवस चालू झाला, बबड्याशी खेळणं वगैरे झालं वगैरे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आज आज पण असं नॉर्मली बघायला गेलं तर माझ्या इन्स्टावरती बबड्यामुळं पुन्हा टू मिलियन व्ह्यू गेलेत. एवढ्या सगळ्या बबड्यासाठी कमेंट आहेत की तुमचा बबडा खूप छान आहे, तुमचा बबडा खूप क्यूट आहे, खूप छान असं म्हणजे आमच्या बबड्याला तुम्ही सपोर्ट केला आणि खूप प्रेम दिलं आमच्या बबड्याला. खूप छान त्या खूप छान छान अशा त्या बबड्यासाठी आमच्या कमेंट आलेत, मी ते पण तुम्हाला सांगणारच आहे. सो बबड्यामुळे मला एवढी जास्त खुशी भेटली, त्याच्यामुळे बबड्याचं सेले सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. तर मी आत्ताच एक दहा मिनटं येऊन बसले, बाजारात गेलेले बबड्यासाठी. बबड्या म्हणजे रॅबिट घाबरतात असं म्हणजे कॅन्डल असं वगैरे लावलं तर, त्यामुळं एवढं मी मोठं डेकोरेशन नाही करणार आहे. तर अशी नॉर्मली फुलं वगैरे आणले सजावटीसाठी, म्हणजे एक छान एक छोटूसं, तो पण आमचा फॅमिली मेंबर आहे, सो त्याचं पण सेलिब्रेशन झालं पाहिजे, एक छोटूसं सेलिब्रेशन करणार आहे. आणि त्यासाठी हे पण उडवून उडवायचं आणलेलं आहे बबड्या आणि केक वगैरे आणलेला आहे. सो मी जे आमचं छोटंसं जे डेकोरेशन असेल ते तुम्हाला दाखवेल. आणि असंच माझ्या बबड्यावरती प्रेम करा. तर आपण बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये की बबड्याचं आपण कसं सेलिब्रेशन करतो आणि बबड्या कसा रिॲक्ट करतोय ते.
तर आता बबड्याच्या डेकोरेशनची आपण तयारी करणार आहोत. खरं तर मी सहा सात वाजताच करणार होते इव्हिनिंगमध्ये, पण मला नेल आर्टची एक इमर्जन्सी ऑर्डर आली, जी कस्टमरला वेडिंगसाठी लग्नाला जायचं होतं आणि त्याच्यामुळे इमर्जन्सी होती तिला. सो तिचे आपण ऑर्डर घेतली आणि तिला इमर्जन्सीमध्ये नेल्स करून दिले. तर आता आपण बबड्याच्या डेकोरेशनची वगैरे तयारी करणार आहे. तर बघूया बबड्याचे डेकोरेशन आपण कसं करतोय ते. सिम्पल करणार आहे, एवढं मोठं पण नाही, पण एक छोटूसं असं क्यूट असेल. तर ही बबड्यासाठी डे बबड्याच्या डेकोरेशनसाठी आणलेली फुले आहेत. आधी फुलं तर आमच्या बबड्यानेच खाल्ली. त्याला हे झेंडूचं फुल खूप आवडतं. तर आपण याचा आपण पाकळ्या काढून घेऊया आणि टेबल सजवून. आपलं डेकोरेशन वगैरे रेडी झालेलं आहे. मी टेबल सजवला आहे, तर तुम्हाला टेबल टेबल दाखवते की तो कसा सजवला आहे ते. वेट. सो बबड्याचा टेबल असा सजवला आहे डेकोरेशनचा
तीनच.
आणि बबड्याची पण एंट्री झालेली आहे बाहेर.
माझ्या आधी जन्माला यायचं.
तर आपली तयारी वगैरे झालेली आहे. आता फक्त केक क केक आणून ठेवायचा आहे. आणि बबड्या आहे बघा, त्याला पण खूप आनंद झाला माझ्या बबड्याला. कसं कसं डेकोरेशन केलं हे मला नक्की सांगा.
दीदीला विचार कधी केक कापायचा. विचार दीदीला, मोनी दीदीला विचार कधी केक कापायचा बोल. आम्हाला केक खायचा आहे, कधी कापायचा म्हणते. वैतागला तू वाट बघून. विचार विचार ना विचारायचं. डुसलंय का ग तू? डुसलंय.
घे आणि तुझं तो हाताने काप.
Cameraman focus focus.
Babbu या. ए माणूस घाणी
बबड्याला फक्त पुढे घे बाळा.
पकडला पकडला.
हा, फक्त असं घे बबड्याला. हा, तुझं तू काप, तुझं तू काप.
Cameraman focus.
सो बबड्या दोन मिनिटं बाळा, दोन मिनिटं दोन मिनिटं. ए चल चल, वन टू थ्री, कॉंग्रॅच्युलेशन.
अरे, बाजूला फक्त असं घे ग.
नाही
Once again चिपकव ते ते निघलेला चिपकव.
दे इकडं, आण इकडं जरा. नाही.
ओ धरा, जावा तिकडं. अरे पण हे कळलं मला की हे फिरलंच.
या.
बब्या, का ग पिले, काय झालं तुला? काय झालं? मोनी दीदी उचलून घेते तुला.
बबू तुझ्या टेबला काढून मला बघतोय. इथून बघ, इथून इथून बघ ना. य य तू गुड बॉयस ना, गुड बॉय गुड बॉय.
घ्या.
सध्या आमच्या बब्याचा मूड नाही.
शान बाबा माझं माझं लेकरू.
हा, पटकन हे कर.
मैं यूं ही तेरी तस्वीर.
बबड्या एवढा खर्च केलाय बाळा. चला असंच.
हा, तसाच ठेव त्याला.
कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन.
लेशन सेलिब्रेशन कॉंग्रॅच्युलेशन.
थांब, हा पुन्हा एकदा.
त्या फुटलाच नाही.
चल वन टू झालं केक.
नाही, हे पडलं पडलं.
हा या
घे ना, घे ना, घे.
बस लवकर लवकर बस.
हा, फक्त घे आणि हे कर.
या बाई, माझं पिल्लू ग.
चल वन या चल चल.
हा, तसंच तसंच वा. थांब ए बाबड्या.
बहुतेक त्याला केकचा वास आवडी नाही.
चुप राहा. कप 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 अरे काप ना.
One two three.
Congratulation and celebration.
थोडंच
नको बबड्या, केक खा.
नाही खायचं.
बर, याला केकच आवडलेला नाही.
अशा तऱ्हेने बड्डेचं बड्डेचं केक झालेला आहे.
तरी.
बबड्या नाही तेव्हा खूप खेळतो आणि आज मुद्दामून नाटकं केली त्यांनी.
चालते का?
सेलिब्रेशन.
बघ कसलं हसतंय. ए बाई, ठसका लागल.
ती फुगं फोडायचं होतं ना ग?
इकडे तू माणूस गाणी.
आता जवळ येऊ नको, आता तुम्ही रुसले. बबड्याने काहीच आपल्याला
केक कापला ना.
दरे कापून दे सर्वांना.
रिस्पॉन्स केला ना, नाही तेव्हा उड्या मारतो.
थोडा फोडा
एवढं चांगलं डेकोरेशन केलं, बबड्याने सगळी त्याची घाणच केली.
पडला. लई
सेलिब्रेशन राहिलं वेगळं. हा अर्धाच्या हा तर शांत बसलाय आणि ह्या लोकांचं बघा तोंडाला लागूपर्यंत त्या बघा.
कावलं का माहिती.
हे आमची फॅमिली.
जसं काय भेटलंच नाही.
आणि माझं लेकरू तिकडे गपचूप बसलंय. आणि या केकची अशी अवस्था केली आहे लोकांनी.
कुत्रे चाटून खाते.
त्याला बोलव ना बाबड्या या.
बबड्या बबड्याले रगिलवाणी केलाच बबड्यानी. कसा झाला सेलिब्रेशन हे मला नक्की सांगा.
माझ्या तोंडातून काय निघालं माहिती का?
बबड्याने तर केक कापलेला नाही, पण या लोकांनी
अरे झोप आला चांगला.
लोक रे दात कुठं रे.
सगळ्यांनी खाल्लेला आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. Thank you.